हाय वैष्णवी, तू सहलीला येणार आहे ना? उद्या सहलीचे पैसे भरण्याचे शेवटचे दिवस आहे.
शहजादी, मी नाही येणार सहलीला. ज्यावेळेस सहल आहे त्यावेळेस आमचा मामा येणार आहे.
बरं.
अगं दिदे, तुला तर सहलीला जायची खूप इच्छा होती, तरी तू मामा येणार नाही असं खोटं का सांगितलंस?
आयुष, कुठून आणायचे सहलीला पैसे? 26 जानेवारीला तुला नवा बूट घेता आला नाही म्हणून आई किती रडली. आता परत सहलीचे पैसे मागून मला तिच्या डोळ्यात पाणी नाही येऊन द्यायचं. चल. आणि आयुष, हे तुझं समजण्याचं वय नाही, तरी पण मी तुला सांगते, आपण आपली परिस्थिती बदलू नाही शकलो तरी आपण आपली मनस्थिती नक्कीच बदलू शकतो.
हो दिदे.